दादा इकडे, ऐ, इकडे ते कागद जपून ठेवा तुमच्या हाताची. काय काही फॉल्ट नाही. इकडे इकडे सर, इकडे.
चला सांगा, तारीख काय आज? 20 मार्च 2024. तर आपण कशासाठी आलेलो इथं? इथं म्हणजे कुठं? अंगणवाडीत आहार घेण्यासाठी, बरोबर? तर आपल्याला प्रत्येक वेळेस आहार भेटतो किती महिन्याचा? 2 महिन्याचा, बरोबर आहे ना? तर मागचा आहाराची तारीख सांगा मला. तारीख म्हणजे महिने. हां सांग. जानेवारी 2024 ते फेब्रुवारी 2024, बरोबर आहे ना? एवढा तुम्हाला आहार भेटला. आणि आता हा किती महिन्याचा आला? 2 महिन्याचा. पण हा आहार कसा आहे? कसा म्हणजे हे तुम्हाला 7 पाकिट भेटतात, बरोबर? 7 पाकिट. आणि पहिले किती भेटत होते? 11. हां, 11 भेटत होते ना. पण त्याच्यात आपल्याला डाळ, साखर, हळद, मीठ, मिरची सगळं भेटत होते. गहू 4 किलो आहे की नाही? पण आता आपल्याला हा आहार वेगळा आला. तर मी प्रत्येकाचं तुम्हाला माहिती सांगते. आता गरोदरसाठी तर आपल्यामध्ये आता एकच आहे सध्या गरोदर आहे ना. गरोदर म्हणजे 6 महिने ते नाही सॉरी 0 ते 6 महिन्याच्या बाळाला म्हणजे स्तनदा माता आणि गरोदर माता ह्या दोघींना आपण एकच आहार देतो. फक्त ते 6 ते 3 वर्षांचा वेगळा वेगळा म्हणजे तोच आहे, फक्त थोडंसं किलोप्रमाणे कमी जास्त येतं. तर आता मुलांचं सांगते मी. आता हे पॉकेट दिसतंय तुम्हाला? तर ही सुकडी आहे. हां, सुकडी म्हणजे याच्यात म्हणजे मिक्स आहे सगळं. तर याचा काय करायचं, शिरा करून म्हणजे गोड आहे, हां, साखर मिक्स आहे याच्यामध्ये. शिरा करून खायचा, मुलांना द्यायचा. गरोदर माता असली तर तिला खायचा, स्तनदा असली तर तिनं स्वतः खायचा. आणि म्हणजे हे किती पॉकेट आहे? 3 पाकिट आहे, 3 पॉकेट. आणि हे दुसरं पॉकेट आहे तूरडाळ. तूरडाळ खिचडी. काय म्हणतो आपण याला? तूरडाळ खिचडी. म्हणजे तुम्हाला फक्त काय करायचं, फोडणी द्यायची घरी. याच्यात ऑलरेडी सगळं आहे, ते फक्त तेल सोडून सगळं आहे. मग आपण काय करायचं, फक्त घरी फोडणी द्यायची आणि खिचडी बनवून खायची. आपण म्हणजे मुलांना द्यायची खायला. गरोदर असली तर गरोदरांना खायची, स्तनदाना खायची, 6 महिन्याच्या आतल्या बाळांना द्यायची का?
देणार का? नाही ना, कारण ते खात नाही. 6 महिन्यापर्यंत आपल्याला त्यांना फक्त अंगावर स्तनपान, फक्त आपल्याला दूध पाजावं लागतं. वरचं पाजता का? नाही, फक्त अंगावर. तर मग ही तूरडाळ खिचडी, तर तूरडाळ खिचडीचे पण 2 पॉकेट, हा सुकडीचे 3 पॉकेट, किती झाले? 5. आणि आता राहिले 2 पॉकेट. तर हे कोणते आहे? मूगडाळ खिचडी. ही कोणती आहे? मूगडाळ खिचडी. तर ही पण त्याच प्रकारे फोडणी द्यायची. तुम्हाला जे टाकायचं घरी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाका, मिरची टाका. मुलांना मिरची चालते का? नाही चालणार, थोडीफार टाकली, कारण याच्यात सगळं आहे. तुम्हाला फक्त त्याला शिजून खाऊ घालायचं आहे. पण तुम्हाला आणखीन चविष्ट करायचे असेल तुम्ही त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर पण मिक्स करून करू शकता. आणि मी तुम्हाला फोडून दाखवू का आता प्रत्येक पाकिट? किती झालं? बापरे, लय मोठा झाला.